श्री सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वज प्रतिकृती शिल्पाची दुरावस्था दूर करावी या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करून डीआरएम रेल्वे प्रशासनाला निवेदन देण्यात आलं.
ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांच्या नंदीध्वज प्रतिकृती शिल्पाची दुरवस्था दूर करून पुनश्च रेल्वे स्थानकाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या दर्शनी भागावर पुनर्स्थापित करावं या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करून रेल्वे प्रशासनाला निवेदन देण्यात आलं.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर हर सिद्धेश्वर महाराज की जय.
यावेळी बोलताना बोला बोला एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय ही फक्त घोषणा नसून समस्त सोलापूरकरांची अस्मिता आणि अभिमान आहे. याला जर कोणी गालबोट लावण्याचा प्रयत्न करत असेल तर शिवसेना स्वस्थ बसणार नाही, असा इशारा जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी यांनी दिला.
सोलापूर रेल्वे स्थानकाजवळील या इथं मागं असलेल्या सिद्धेश्वर यात्रा आणि सिद्धरामेश्वर प्रतिकृती जी पूर्वी त्याचं उद्घाटन झालं होतं, या रेल्वेच्या मेन गेटवर ते लावलेलं होतं, तो पुतळा आणि इथला ही प्रतिकृती असलेला हा चित्ररथ, हे चित्र पूर्णपणे बाजूला ठेवून अडगळीत टाकण्याचा प्रयत्न या रेल्वे प्रशासनाकडनं झालेला आहे. आणि त्या निमित्तानं सिद्धेश्वर भक्तांचं पूर्णपणे या रेल्वे प्रशासनावर जो राग आहे तो राग व्यक्त करण्यासाठी भक्तांच्या भावना दुखावल्या, त्या भावना आम्ही या रेल्वे प्रशासनाकडं मांडून हे जे चित्र आहे, ही जी प्रतिकृती आहे ते पुनर्स्थापित व्हावं आणि चांगल्या पद्धतीनं त्याचं जतन करावं यासाठी आम्ही रेल्वेच्या अधिकाऱ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन द्यायला आलो.
यावेळी उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, शशिकांत बिराजदार, शरणराज केंगनाळकर, दत्ता माने, राम वाकसे, बंटी बेळमकर, उज्ज्वल दीक्षित, अजय खांडेकर, बाळासाहेब गायकवाड, अनिल कोंडूर, व्यंकटेश नंदाल, कुणाल धोत्रे, युवती सेना जिल्हाप्रमुख पूजा खंदारे, पूजा धोत्रे, ज्योती पुजारी, अमित भोसले, जर्गिश मुल्ला, सुधीर संगेपाग, तुकाराम मस्के, दत्तात्रय रुचन भैरे, शशिकांत जाधव यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.